नेरळ जिते फाटा येथे असलेल्या करिअर टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये पाच दिवसीय महिला सबलीकरण आणि उद्योजकता शिबिर घेण्यात आलं. निहारिका फाउंडेशन संचालित करिअर टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट व लर्निंग लिंक सिस्को यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर घेण्यात आलं होतं. चोवीस जून ते अठ्ठावीस जून या दरम्यान झालेल्या शिबिरात एकूण चाळीस महिलांनी सहभाग घेतला होता. नेरळजवळील अवसारे, वंजारपाडा, कोल्हारे, जिते धामोते, बोपेले, दहिवली अशा गावांमधून महिला या शिबिरात सहभागी झाल्या होत्या. सिस्कोच्या शिक्षक मंगल वाघ या महिलांना आर्थिक साक्षरता, डिजिटल साक्षरता, उद्योजक विकास, व्यवसाय योजना, बचत गट स्थापना, उद्योगात महिलांना आपल्या पायावर उभं करणं आदीचे धडे त्यांनी दिले. तर यातून काही महिला निवडून त्यांना साहित्य खरेदीसाठी साडेसहा हजार रुपयाचे अनुदान देखील देण्यात आले. दरम्यान या शिबिरातून आम्हाला खूप काही शिकता आल्याचं देखील महिलांकडून सांगण्यात आलंय. यावेळी करिअर टेक्निकल इन्स्टिट्यूटचे संचालक गणेश भोपी, केंद्र समन्वयक अविनाश डायरे, शिक्षिका रंजना भोपी, गणेश्री भोपी, मयुरी बदे, आतिश अगिवले, सिस्कोच्या शिक्षिका मंगल वाघ यासह मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या.